लक्ष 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 लक्ष.
नांदगाव शहरात प्रथमच कृष्णनयनम क्लिनिकचे भव्य उद्घाटन. मुळव्याध, भगंदर व पंचकर्म उपचारासाठी नवे आशास्थान. नांदगाव शहरात आरोग्यसेवेच्या क्षेत्रात एक नवा टप्पा गाठत कृष्णनयनम क्लिनिकचा शुभारंभ दिनांक 1 जून 2025 रोजी खांदे शिवरा, मालेगाव रोड, नांदगाव येथे संपन्न झाला. या क्लिनिकचे उद्घाटन सुप्रसिद्ध मुळव्याध व भगंदर तज्ज्ञ डॉक्टर ज्ञानेश हरिभाऊ निकम यांच्या शुभहस्ते करण्यात आले. या प्रसंगी कार्यक्रमाला आलेल्या मान्यवरांचे स्वागत श्री उद्धव मते, युवा उद्योजक व डॉक्टर नयनकुमार महाजन, BAMS सुवर्णपदक विजेते, मुळव्याध, भगंदर व पंचकर्म तज्ज्ञ यांनी केलं. कृष्णनयनम क्लिनिक हे नांदगाव शहरात मुळव्याध व भगंदर, फिशर, पंचकर्म उपचारासाठी खास ओळख निर्माण करणारे ठरेल, असा विश्वास यावेळी व्यक्त करण्यात आला. आधुनिक तंत्रज्ञानासोबत आयुर्वेदाची सांगड घालणारी ही क्लिनिक नागरिकांना दर्जेदार व सुरक्षित उपचार सेवा प्रदान करेल. यावेळी प्रमुख पाहुणे आमदार सुहास अण्णा कांदे, माजी नगराध्यक्ष बबी काका कवडे तसेच उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचे स्वीय सहाय्यक नितीन लालसरे उपस्थित होते. या कार्यक्रमाला शहरातील अनेक मान्यवर, आरोग्य क्षेत्रातील तज्ज्ञ तसेच नागरिकांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहून नवीन क्लिनिकला शुभेच्छा दिल्या.
मान्यवर या ठिकाणी जमलो आहोत, त्याबद्दल मी आपले सर्वांचे सर्वप्रथम शब्दसुमनांनी आपले खूप खूप हार्दिक स्वागत करतो. या ठिकाणी सर्वप्रथम आजच्या कार्यक्रमाचे प्रमुख अतिथी माननीय श्री ज्ञानेश हरिभाऊ निकम, जे नाशिक या ठिकाणी अपोलो हॉस्पिटल या ठिकाणी 40 वर्षामध्ये व त्यांच्या हाताने आजपर्यंत त्यांनी लाखो शस्त्र
डॉक्टर निकम साहेब व आलेले सर्व मान्यवर, डॉक्टर नयन डॉक्टरांनी जो इथं आपल्या सर्वांसाठी एक नवीन क्लिनिक चालू केलेले आहे, मी त्यांच्या भावी वाटचालीस खूप खूप शुभेच्छा देतो. आणि डॉक्टर निकम हे नाशिकचे, नाशिकच नाही महाराष्ट्रात त्यांचं नाव असल्यामुळे मी माझ्यातर्फे, आपल्या नांदगावकरांतर्फे त्यांचाही सत्कार करतो आणि डॉक्टर निकमांचा, नयन सरांचा बी सत्कार करतो.
एकदम घरच्याप्रमाणे सांभाळलेलं आहे, त्यामुळे सर्वस्व सरच आहेत आणि सरांच्याच मार्गदर्शनानुसार आपण नांदगावमध्ये सेवा देणार आहोत.
सुस्वागत. या ठिकाणी उपस्थित सर्व अतिथींचे मी कृष्णनयन क्लिनिकतर्फे आपल्या सर्वांचे खूप खूप हार्दिक स्वागत करतो. मित्रांनो, आज आपल्या नांदगाव नगरीमध्ये खरं तर हा एक आनंदाचा क्षण आहे. डॉक्टर नयन यांनी जे स्वप्न मनाशी बांधलं होतं ते आज या हॉस्पिटलच्या उद्घाटनाप्रसंगी ते पूर्ण होत आहे, सत्यात उतरत आहे. उद्घाटन म्हणजे काय, तर एका नव्या पर्वाची सुरुवात होय. उद म्हणजे प्रकट करणे आणि नवलहरींना प्रकट करून, आव्हान करून या कार्यस्थळी स्थानापन्न करण्यासाठी त्या ठिकाणी प्रार्थना करणे, कार्यारंभ करणे म्हणजेच उद्घाटन होय. नयन कुमार यांच्यातर्फे खूप खूप स्वागत करतो. आपल्या आगमनाने हर्षमनी दाटला, प्रांगणी हा गोतावळा बघा सत्कारास तो जमला.
च्या उद्घाटन प्रसंगी उपस्थित डॉक्टर ज्ञानेश निकम सर, प्रसिद्ध मूळव्याध तज्ज्ञ नाशिक, सर्व ज्येष्ठ मंडळी आणि या गावचे राजकीय लोक, तसेच कृष्णनयनच्या सर्व घरचे सदस्य आणि कृष्णनयनच्या मम्मी ह्या शिक्षिका असल्यामुळे सर्व शिक्षक वर्ग इथं उपस्थित दिसतोय मला. तर या उद्घाटनाच्या निमित्तानं मी नांदगावच्या परिसरातील सर्व लोकांना सांगू इच्छितो की आता पंचकर्म करण्यासाठी नाशिकला वगैरे जायची गरज नाही, आता तुमच्या गावामध्येच सोय उपलब्ध झालेली आहे पंचकर्मासाठी. तर पंचकर्माबद्दल 2 मिनिटात फक्त सांगतो, जास्त वेळ घेत. वगैरे 2 व्हीलर 4 व्हीलर असते, आपण गाडीची सर्व्हिसिंग दर 3 महिन्याला करतो. ती गाडी दिवसातून 2 तास 3 तास जास्तीत जास्त 4 तास काम करते फक्त. पण आपली बॉडी जी आहे ती 8 तास 10 तास कधी कधी 12 तास रोज काम करत असते. पण त्या बॉडीची सर्व्हिसिंग आपण कधीच करत नाही, 30 वर्ष करत नाही, 40 वर्ष करत नाही. त्यामुळं मग 50-60च्या वयापुढं, 40च्या पुढं डायबिटीस, हृदयरोग किंवा संधिगत वात किंवा गुडघ्याचे, सांध्यांचे, मणक्याचे आजार सगळे होतात. किंवा ही सर्व्हिसिंग न केल्यामुळंच पोट साफ न होणं आणि त्यामुळेच ह्या मूळव्याध भगंदर सारख्या सगळ्या तक्रारी होत असतात. त्यामुळं सगळ्यात महत्त्वाचं असं आहे की आपली बॉडी दर वर्षातून एकदा, 6 महिन्यातून एकदा शास्त्राच्या नियमानुसार शुद्धी करणं महत्त्वाचं आहे. सर्व्हिसिंग ही बोलीभाषेतला शब्द मी बोलतोय लोकांना समजण्यासाठी, शास्त्रात त्याला बॉडी शुद्धीकरण असं म्हणतात. सर्व्हिसिंग हे समजण्यासाठी मी बोलतोय. तर ती सोय आता आपल्याला या ठिकाणी उपलब्ध झालेली आहे. त्याप्रमाणे जर तुम्ही शुद्धी करून घेतली दर वर्षाला, तर शिक्षक वर्ग असल्यामुळे हा मेसेज एकदा शिक्षक वर्गात गेला म्हणजे तो सगळीकडे पोहोचतो, अशी खासियत असते शिक्षक वर्गाची. त्यामुळं आणि आमच्या कॉलेजचे विद्यार्थी असल्यामुळं आम्हाला अभिमान आहे की असेच आमच्या कॉलेजचे विद्यार्थी प्रॅक्टिस करतील आणि त्यांच्या आसपासच्या गावातील लोकांना सेवा देतील. जसं कृष्णनयन हे क्लिनिक उघडून केलेलं आहे आणि त्याचे मित्रही बरेचसे आमच्या कॉलेजचे विद्यार्थी आज या कार्यक्रमाला उपस्थित आहेत. तर मी पुन्हा एकदा कृष्णनयनला पुढील वाटचालीस शुभेच्छा देतो आणि त्यांनी या गावची सेवा करावी असं मनपूर्वक शुभेच्छा देऊन थांबतो.
या उद्घाटनाच्या प्रसंगी उपस्थित सर्व व्यासपीठावरील मान्यवर, त्याचप्रमाणे नयन, डॉक्टर नयन आणि त्याचे बाबा यांच्या विनंतीला मान देऊन उपस्थित असलेले आपण सर्व नातेवाईक, हितचिंतक सर्वांचं प्रथमतः मी त्याच्या वतीनं स्वागत करतो, तुम्हाला धन्यवाद पण देतो. हा छोटेखानी समारंभ जरी असला पण नांदगावच्या दृष्टीने ही अतिशय चांगली बाब आहे की डॉक्टर साहेबांनी या ठिकाणी सांगितलं की तुम्हाला नाशिकला जाण्याची गरज नाही, जे पंचकर्म असेल ते तुम्ही आता नांदगावमध्ये करू शकता. त्यातल्या त्यात या ठिकाणी हा विद्यार्थी पहिलीपासून माझ्याकडे होता, दहावीपर्यंत होता आणि त्यांनी जे शिक्षण घेतलेलं आहे, त्याची आई असेल किंवा तो, त्यांनी खूप जिद्दीने ही गोष्ट केलेली आहे. प्रथमतः मी सर्वांच्या वतीनं त्याला या ठिकाणी खूप खूप शुभेच्छा देतो आणि ही जी सेवा आहे ही खूप महत्त्वाची अशी सेवा आहे आणि मी त्याच्याशी खूप एवढ्या 8-10 दिवसामध्ये खूप बोललो पण त्याच्याशी या बाबतीमध्ये आणि तो निश्चितच यामध्ये यशस्वी होणारच आहे. आणि त्या यशाचं महत्त्वाची गोष्ट अशी आहे की आपण पेशंटशी कसं वागतो, पेशंटला आपण रिटर्न काय देतोय त्याच्यावरती त्याचं सगळं यश अवलंबून राहणार आहे आणि तो निश्चित त्याच्यामध्ये यशस्वी होईल. आपल्या सर्वांच्या वतीनं या ठिकाणी मी त्याला खूप खूप अशा शुभेच्छा देतो. खरं म्हणजे डॉक्टरांना शुभेच्छा द्यायच्या म्हणजे आपण सगळे आजारी पडलो पाहिजे असं नाही आहे, परंतु एक आता आपण आपली जी जीवनशैली आहे यामध्ये प्रत्येकाला कुठं ना कुठं काही ना काही थोडा काय होईना त्रास होतच असतो. सर्वच काही निरोगी असतात असं नाही, निरोगी माणसाला सुद्धा कुठला तरी आजार असतोच आणि निश्चितपणानं तो बरा करण्याचं काम हे सेवा करून हे लोक करत असतात. त्यामुळं भविष्यामध्ये मी त्याला या ठिकाणी आपल्या सर्वांच्या वतीनं खूप खूप यशस्वी होण्यासाठी, यशस्वी यासाठी सांगतो की जो कोणी पेशंट येईल त्याच्याकडे आजार घेऊन येईल तो त्याच्याकडून बरा हो अशा प्रकारच्या शुभेच्छा देतो. थांबतो, धन्यवाद.
सर्व आजार जंतूमुळे होतात. माझ्या मते जंतूमुळे आजार होतच नाही, जंतूमुळे फक्त मुलं होतात.
काय फक्त मुलं होतात, आजार होतच नाही. बेसिकली आपल्या घरात बघा, घरात एखादी लेडीज, वृद्ध लेडीज असेल, ती जेव्हा एखादी सून गर्भिणी असेल, ती जर बाहेर जातात ती सांगते या झाडाजवळ जाऊ नको, इकडं फिरू नको, ओके. ह्या गोष्टी असतात का अशा बऱ्याचशा वनस्पती आहेत का त्या ठिकाणी गेल्यानंतर स्त्रियांचे गर्भपात होतात. गर्भपात कळलावी नावाची अशी वनस्पती आहे तर तिचं नावच कळलावी. जर बाई जर डिलिव्हरी लवकर होत नसेल तर तिचं मूळ आणून बाईच्या कमरेला बांधल्यानंतर लगेच डिलिव्हरी होते. लवकर नाही काढलं तर गर्भाशय पूर्णपणे बाहेर होते. इतक्या प्रबल वनस्पती आयुर्वेदात आहेत. आणि साऱ्याच गोष्ट तुम्हाला सर्वांना सांगण्याचा उद्देश, आपला जन्म जिथं झाला, ज्या वातावरणात आपण लहानाचं मोठं झालो, त्या वातावरणात ज्या वनस्पती उगतात ते आपलं अन्न आपलं ते असतं, आपलं अन्न ते असतं. जे प्रत्येक सिटीतले South Indian restaurant, Punjabi restaurant हे जे आहे ते आपल्यासाठी नाहीये, त्या त्या कास्त्या लोकांसाठी आहे, पण तिथे आपले लोकच जास्त गर्दी करतात. आणि एक महत्वाचं त्यांना सांगतो का वरचा जो बसलाय देव, त्याने आपल्या हातात फक्त एकच गोष्ट दिली आहे, काय? जेवण. जेवण गोष्ट दिली, बाकी आपल्या हातात काही दिले नाही. तुम्हाला लघवी तुमच्या सोयीनुसार नाहीये, लघवीला तुम्ही लागल्यानंतर जाता, शौचाला तुमच्या हातात नाहीये, शौचाला लागल्यानंतर जातात. इथे किती जण श्वास घेत आहे? कोणीच नाही घेत. श्वास शरीर घेते. तुम्ही झोपले तरी श्वास चालू आहे, 24 तास श्वास चालू आहे. तुम्ही जर म्हटलं रात्री 10ला झोपायला पाहिजे, घड्याळ 10 वाजता झोप येणार नाही. झोप येईल तेव्हा झोप येईल. तुमचं रक्त, आपलं लघवी, संडास, श्वास, झोप या चारही गोष्टी आपल्या हातात नाही, त्या वरच्याच्या हातात आहे. आपल्या हातात फक्त अन्न आहे, कधी खायचं, पण ते पण आपण आपल्या सोयीनुसार खातो. ही जी फॉरेनची कन्सेप्ट चालली ना, सकाळी उठलं का ब्रेकफास्ट करायचं, का करायचं? का त्यांच्या म्हणे रात्रभर उपवास झालेला आहे, का झालाय? फास्ट झालाय, म्हणून तो सकाळी ब्रेक करायचा, म्हणून ब्रेकफास्ट करायचं. ब्रेकफास्ट करणं म्हणजे टाकून घेणं, भूक नसताना खाणं, हे सर्व आजाराचं मूळ कारण ते आहे. आणि विथ the मनी आपण फक्त सुविधा घेऊ शकतो, आपण पैशाने सर्व खरेदी करू शकत नाही, ना झोप खरेदी करू शकत. समजा एक गरीब माणूस आहे, त्याला खायचे आले, पण त्याला मुलं पाहिजे असेल तर त्याला 9 महिने थांबणं भाग आहे. अंबानीला बी 9 महिने थांबणार आहे. करोडपती म्हणून 2 महिन्यात मुलं नाही होत.
डॉक्टर नयन महाजन यांच्या रूपाने नांदगावमध्ये आयुर्वेद क्षारसूत्र, मुळव्याध, भगंदर तसेच पंचकर्म या विषयाचं क्लिनिक सुरू झालेलं आहे. हे नांदगावकरांच्या दृष्टीने भाग्याची गोष्ट आहे. त्यांना आयुर्वेदाचं सखोल ट्रीटमेंटद्वारे रुग्णांसाठी बरं करण्यास डॉक्टर नयन पूर्णपणे सफल राहणार आहेत. त्यांना ती ख्याती आहे, याचा फायदा रुग्णांनी घ्यावा.
नमस्कार, मी ओम ठाकूर, नांदगाव सायकलिस्ट. तुम्ही सर्व ओळखतातच मला. आणि नांदगाव शहरात प्रथमच म्हणजे डॉक्टर नयनकुमार महाजन यांनी प्रथमच म्हणजे आयुर्वेदिक हॉस्पिटल हे सुरू केलेलं आहे. तर ह्या हॉस्पिटलची म्हणजे प्रथमच सुरुवात झालेली आहे. तर ज्ञानेश निकम सर यांच्या हस्ते हे उद्घाटन झालेलं आहे. तर असाच हा कार्यक्रम इथं संपन्न होत आहे. धन्यवाद.
नमस्कार, मी डॉक्टर नयन महाजन. आपण नांदगाव शहरामध्ये कृष्णनयन क्लिनिक म्हणून आज आपल्या क्लिनिकचे उद्घाटन झाले आहे. तर आज आपले प्रमुख अतिथी डॉक्टर ज्ञानेश हरिभाऊ निकम यांच्या शुभ हस्ते आपण आपल्या क्लिनिकचे उद्घाटन केले आहे. सर सुप्रसिद्ध मूळव्याध भगंदर तज्ज्ञ आहेत. सरांच्या मार्गदर्शनानुसार आपण नांदगाव शहरामध्ये मूळव्याध भगंदर या आजारांसाठी पूर्णतः उपचार देणार आहोत व त्याचसोबत पंचकर्म व बाकीच्या सर्व आजारांसाठी रुग्णांना सेवा देणार आहोत.
डॉक्टर नयनकुमार शंकर महाजन यांची मी आई आहे आणि त्यांनी आजच नांदगाव तालुक्यामध्ये म्हणजे नांदगावमध्ये कृष्ण क्लिनिक सुरू केलं आहे आणि मला त्याचा खूप गर्व आहे की माझ्या मुलाने जे काम केलं ते चांगलं केलं आणि तो 2 वर्षापासूनच नांदगावमध्ये हळूहळू त्याचे म्हणजे पेशंट तयार त्याने केले आणि तो शिकत होता तेव्हापासूनच तो स्वतः BHMS शिकत असतानाच तो सर्व डॉक्टरांशी आनंदाने आणि गोड गुलामीने राहत होता आणि त्याने त्यांच्याकडनं सगळं काही शिकून घेतलं आणि तो स्वतः पेशंट बघू लागला आणि त्यांना बरं करू लागला. त्यामुळे त्याच्या आजीबाबांना सगळ्यांना आनंद होऊ लागला आणि त्याच्याच वाटचालीसाठी आमच्या सगळ्यांच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
मी डॉक्टर नयनकुमार शंकर महाजन. आज आपण नांदगाव शहरामध्ये कृष्णनयन क्लिनिकचे उद्घाटन 1 जून 2025 रोजी केलेले आहे.
आपल्या क्लिनिकचे उद्घाटक डॉक्टर ज्ञानेश्वर हरिभाऊ निकम हे सुप्रसिद्ध मूळव्याध भगंदर तज्ज्ञ आहेत आणि सरांच्या मार्गदर्शनाखाली डॉक्टर नयन महाजन हे शिकलेले आहेत. सरांच्या मार्गदर्शनानुसार नांदगाव येथे स्पेशल पंचकर्म शास्त्रोक्त व केरलियन पद्धतीने व स्पेशल रूममध्ये केले जात आहे व मूळव्याध भगंदर स्पेशालिटी इथे उपलब्ध आहे व त्याचसोबत स्पेशल रूममध्ये पूर्णतः मूळव्याध भगंदरची चेकअप केले जाते. व आज आपण बघतो, हाडांच्या समस्यांसाठी बऱ्याचदा रुग्णांना गुडघे बदलवणे, सांध्यांचे ऑपरेशन, गुडघ्याचे ऑपरेशन, अव्हेस्क्युलर नेक्रोसिस यासारख्या आजारांवरती ऑपरेशन, शस्त्रक्रिया करण्याचा सल्ला दिला जातो. तर यासाठी आयुर्वेदात जे पंचकर्म आहेत त्यामध्ये याचे सोल्युशन आज भेटत आहे. त्यामुळे सर्वांनी पंचकर्माकडे ओढ घेऊन आपल्या शरीराला निरोगी करावे व पुढे येणाऱ्या आजारांना टाळावे. सर्वांनी या शुभ संधीचा व सुवर्ण संधीचा लाभ घ्यावा.
Nashik Laksh News bureau report, Nandgaon.